हां नमस्कार मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात गाव दर्पण ट्वेंटी फोर न्यूज चॅनल पुणे येथे शांततेत मतदान मतदारांनी बजावले कर्तव्य दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेची चौदावी निवडणूक पार पडली दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी ही निवडणूक झाली पुणे येथे सर्वत्र शांततेत मतदान पार पडले येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होऊन लगेचच विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे धन्यवाद गावदर्पण ट्वेंटी फोर न्यूज चॅनल माध्यम समन्वयक सुहास वैद्य संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा गावदर्पण ट्वेंटी फोर न्यूज चॅनलतर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आजचा दिवस विशेष महत्वाचा आहे वीस नोव्हेंबर ह्या दिवशी आपण ही आपण मतदानाची साठी इकडे जमलेला आहोत आणि आपण वेगवेगळ्या लोकांची मतं जाणून घेऊया की, की ते कोणत्या मुद्द्यावर मतदान करत आहेत धन्यवाद मेट्रो बाकी सगळ्या सुविधा चांगल्या आहेत ते माझे आई वडील त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मी घेऊन आलोय वडिलांचं वय साधारण सत्तरच्या पुढे आणि आई सदुसष्ट वय आहे त्यांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घेऊन आलो नमस्कार मी स्वप्नाली प्रल्हाद सायकर मी आज माझ्या मतदानाचा हक्क बजावला आहे आणि मी विकासाला मत दिला आहे मी आपण सर्वांना आवाहन करते की आपण सर्वांनी मतदान करून आपला हक्क बजवावा आणि विकासाला चालना द्यावी धन्यवाद सर आपने वोटिंग की आपण हा आपला नागरिकांचा हक्क आहे आणि तो मी बजावला ओके ग्रेट थँक्यू अतिशय आपण काय की बच्चे बी काय गे आपण को जो शिकाय वही शिकायके सनातन धर्म ने मतदान करना चाहिए हम हिंदू हैं, हिंदू संघटने को मतलब कर्तव्य है हिंदु करते ऐसा मैं समझता हूँ मतदान अपने बरब राहुल जयर शेख है सर अपन हम समझान सर्वेदार है सरकार मतदान कराव का मतदान हॅलो माझे मिस्टर ब्रिगेडियर सायनाकर आणि मी मिसेस उर्मिला सायनाकर मतदानात जी आळशीपणा दिसून येतो जो न येता चांगला पक्ष ज्यांनी देशाची प्रगती आपल्याला झाली पाहिजे आणि आपल्या सगळ्या संस्कृतीच्या गोष्टी टिकल्या पाहिजे म्हणून आम्ही मतदानाला आलो आणि त्यांचा आम्हाला अभिमान आहे फर्स्ट सरकार को करूँ, करून अच्छे आगे बने नमस्कार मी आत्ता पहिल्यांदा मतदान केलं आणि मला असं वाटलं की जर माझ्या एका मतामुळे जगात किंवा आपल्या देशात काही फरक पडू शकेल तर मी ते करायला हवं आणि मी सगळ्याच तरुण मतदारांना आवाहन करते की त्यांनी पण आपलं मत सगळ्यात द्यावं आणि देशाचं आय वॉज आस्ट वाय एम गुरिविंग माय बोट अँड यू नो इट्स इट्स आर राईट इट्स आर ड्युटी एज इंडियन सिटीजन्स अँड यू नीड टू मेक सो विट दो आर ला ऑल माय यंग इंडियन ब्रदर्स अँड सिस्टर्स टू ऑल्सो कम अँड बोट डोंट मिस आव

माला अभी अपेक्षा है कि आम आम्मी निवेल कैंडिडेट बाला साहब उत्पाद मी आज मतदान के लिए मी राष्ट्र विकास देश विकास व तो हिंदू संघटना एक ऐसी मतदान के लिए धन्यवाद मेरा नाम है मुनीर आलम और मैंने शिक्षा स्वास्थ्य और रोजगार के मुद्दे पर मतदान किया है जो राष्ट्र का एकमात्र मुद्दा है धन्यवाद सर नमस्कार माझं नाव सुवर्णा शिंदे आणि आज मतदान करण्याचं कारण असं की लोकशाहीमध्ये आपल्याला हा हक्क दिलेला आहे की आपण आपलं मतदान केलं पाहिजे आणि मतदान जर केलं तर आपल्याला जे चेंजेस पाहिजेत ते आपण करू शकतो